शिवक्रांती प्रतिष्ठान अध्यक्ष तसेच छत्रपती शिवाजी महाराज मंदिराचे संस्थापक डॉक्टर राजूभाऊ चौधरी यांच्या संकल्पनेतून मार्गदर्शक गुरु हभप डॉक्टर कैलास महाराज निचिते यांच्या मार्गदर्शनाखाली शिवकालीन युद्धकला प्रशिक्षण शिबिराचे आयोजन करण्यात आले. त्या शिबिराला कोल्हापूर पुण्यावरून प्रख्यात तज्ज्ञ प्रशिक्षक श्री नितीन शेलार व सौ पूजा नितीन शेलार यांच्या निरीक्षणाखाली प्रशिक्षण देण्यात आले. त्या शिबिराला गावातील तसेच आजूबाजूच्या गावातील जवळपास ऐंशी ते नव्वद विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला. सध्या मुले मोबाईल व टी व्हीवरील कार्टूनच्या आहारी गेले आहेत. त्या मुलांना उन्हाळ्याच्या सुट्टीमध्ये शारीरिक मानसिकदृष्ट्या सक्षम होण्यासाठी शिबिराचे आयोजन केले गेले. या शिबिरात लाठीकाठी, भाला, तलवार, दांडपट्टा असे विविध शिक्षण देण्यात येऊन मुलं शारीरिक बौद्धिकदृष्ट्या सक्षम बनतील यावर भर देण्यात आला.
याच्यातून काय होणार आहे? मन, मनगट आणि मस्तिष्क कणखर होणार आहे. उद्या मी तुम्हाला सांगणार आहे सेल्फ डिफेन्समध्ये हात कसा सोडवायचा, महिलांच्या नैसर्गिक शक्ती काय आहेत त्या पण सांगणार आहे, सगळ्यांकडून करून घेणार आहे ते. आणि त्याचबरोबर भारत म्हणजे काय, भारताची व्याख्या काय आहे आणि मन, मनगट, मस्तिष्क कणखर करायचं म्हणजे काय करायचं नक्की, आणि हे लाठीकाठीतून कसं होणार आहे हे तुम्हाला उद्या सांगणार आहे मी. बगल घ्यायचं इथं, इथं घेतल्यानंतर पाय पुढे टाकू उजवा, हां टाकला, ठीक घेतलं, पाठीमाग घ्यायचा आणि खोच करायचं. समजलं? चल परत एकदा कर. एक, हा दोन, पाय टाक पुढे, पाठीमागे, शाबाश, मस्त. चला असं थांबणार आहे, कपाळाला भाला बरोबर. समजलं सर्वांना? इथं आलो, इथं भाला घ्यायचा आहे, समजलं? चला परत एक, दोन, भाला उठला. डावा पाय कोणता आहे? तू बघ बाळा, तू तिकडे थांब, वरती आलं इथं, बरोबर इथं आलो आपण. ए लक्ष, डावा पाय उचलायचा आहे आणि पाठीमागच्या बाजूला टाकायचा आहे स्टेजकडे. हे तसं नाही, पुढून पुढच्या बाजून टाकायचं आहे आणि पाठीमागून, ए पुढून रे बाळा, परत ये, हा इकडून घ्यायचं आणि खोच, पाठीमाग घेऊन, पाठीमागे आणि खोच. समजले का? सब तयार? एक, दो, भालावर तीन, भालावर. आता
प्रथम शिवक्रांती प्रतिष्ठानचे मी खूप आभार मानते की इतक्या चांगल्या प्रकारचं प्रशिक्षण आम्हाला इथे देण्यात येते. भले ते लहान मुलं असो, ते महिलांना असो किंवा पुरुषांना देखील असो, खूप चांगल्या रीतीने इथे प्रशिक्षण दिलं जातं आहे आम्हाला. नितीन सर झाले किंवा पूजा मॅम झाल्या, खूप चांगल्या प्रकारचं प्रशिक्षण आम्हाला दिले जाते इथे. आणि पुढे देखील आमची अशी इच्छा राहील की राजूभाऊ चौधरींनी आम्हाला असंच प्रशिक्षण यापुढेही देत राहो. शिवकालीन युद्ध पद्धती आहे ज्याबद्दल आपल्याला काहीच माहिती नसतं, हे आमच्यासाठी सुद्धा नवीनच आहे जे त्या आम्हाला आत्ता प्रति प्रशिक्षण दिलं जाते. त्याच्यामुळे खूप काही गोष्टी चांगल्या शिकायला मिळत आहेत. संरक्षण स्वतःचं कसं करायचं अशा पद्धतीच्या खूप साऱ्या गोष्टी आम्हाला शिकायला भेटतात. एक वेगळी स्फूर्ती जाणवते जी त्या काळी एक म्हणजे विचार करू शकतो की तेव्हा ज्या पद्धतीने त्या गोष्टी सगळ्या शिकल्या जायच्या त्या आम्हाला अनुभवायला मिळतात. त्याच्यामुळे आम्हीसुद्धा त्या गोष्टीसाठी खूप लकी आहोत. त्यामुळे खूप चांगलं वाटतंय आम्हाला, त्यासाठी खूप एक चांगल्या वाईब्स मिळतात या गोष्टीमधनं आम्हाला शिकण्यासाठी.
शिवक्रांतीच्या माध्यमातून, शिवक्रांती पेठेच्या माध्यमातून विविध उपक्रम राबवत असतो आम्ही, सामाजिक उप उपक्रम, जेणेकरून येणारा समाज जो आपला आहे तो एकदम सक्षम निर्माण झाला पाहिजे. नवीन पिढी जी येणार आहे ती सक्षम निर्माण झाली पाहिजे म्हणून विविध उपक्रम आमचे असतात. उदाहरणार्थ वक्तृत्व स्पर्धा, त्यानंतर इतर काय शालेय शिक्षण, अजून हा जो कार्यक्रम आहे शौर्य शिक्षण परिशि प्रशिक्षण, आणि प्रथमच आम्हाला राजू बाबांच्या मनामध्ये संकल्पना आली, त्यांनी आम्हाला बोलून दाखव सांगितलं की बाबा असं असं आपल्याला करायचं आहे. आता सुट्ट्या मुलांच्या सुट्ट्या लागलेल्या आहेत, मुलांना मग इतर वेळेस मुलं मोबाईलवर असतात, मग त्यांना काय पे त्यामध्ये काय प्रेरणा मिळत नाही, वेळ त्यांचा फुकट जातो. परंतु मग आम्ही ठरवलं की आपण शौर्य शिक्षण प्रशिक्षण देऊ मुलांना, वेगवेगळ्या प्रकारच्या काठीलाठी स्वतःचं संरक्षण कसं करू शकतात त्याप्रमाणे आपण करू. आणि त्याप्रमाणे मुलांनी चांगल्या प्रका- प्रकारे आत्मसात करत आहेत. आणि अजून विविध विषय बाकी आहेत, दोन दिवसामध्ये अजून सोमवारपर्यंत आम्ही स सर्व विषय त्यांना शिकवले जाऊ. आणि हे सर्व राजूभावांनी मनामध्ये आणलं आणि ते आम्हाला सांगितलं, आम्ही ते अंमलात आणत आहोत. जय शिवराय.
शिवरायांचा आठवावा साक्षेप. शिवरायांचे कैसे चालणे, कैसी असे, सकल सुखांचा केला त्याग, म्हणून साधिजे तो योग, राज्य साधनांची लगबग कैसी केली, याहुनी करावे विशेष, तरीच म्हणवावे पुरुष, याहू परी आता विशेष काय लिहावे, शिवरायांसी आठवावे, जीवित तृणवत मानावे, यहलोकी परलोकी उरावे, ही अखंड स्थितीचा निर्धारू श्रीमंत योगी. डोळे उघडा. पुण्यश्लोक छत्रपती श्री शिवाजी महाराज की, धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज की. भारत हर हर, दोन्ही हातांनी हर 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 हर. सर्वात प्रथम तर मी शिवक्रांती प्रतिष्ठानचं मी मनापासून आभार मानतो, त्यांनी आम्हाला इथं आमंत्रित केलं. राजभाऊंचं आभार मानतो, ज्यांनी आम्हाला या महाराष्ट्रातल्या पहिल्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या मंदिराच्या इथे पहिलं शिबिर घेण्यासाठी आम्हाला बोलवलं, त्याबद्दल आम्ही सगळे शिक्षक आणि राष्ट्रवीर संघ आभार मानतो. कारण हे जे मंदिर आहे ते मंदिरातून भविष्यातले शिवभक्त, म्हणजे आपण बघतोय आता की फक्त शिवजयंती आली की शिवभक्त तयार होतात, पण इथून जे शिवभक्त होणार आहे ते पूर्ण वेळ शिवभक्त असणार आहे आणि शिवाजी महाराजांची खऱ्या अर्थाने सेवा करणार आहे. अशा ठिकाणी आम्हाला बोलवलं, त्याबद्दल मी खरं तर शिवक्रांती प्रतिष्ठान राजभाऊंचं मी मनापासून आभार मानतो. आणि एवढ्या साऱ्या मुलांना आम्हाला शिकवण्याची संधी मिळाती मिळते आहे, तर त्याबद्दलही आम्हाला खूप आनंद होतो आहे. आणि परत एकदा मी प्रतिष्ठानचं धन्यवाद मानतो. जय शिवराय.
सर्वप्रथम जय शिवराय. शिवक्रांती प्रतिष्ठान महाराष्ट्र राज्य यांच्या आयोजनाने शिवकालीन प्रशिक्षण शिबिराचं आयोजन केलं आहे. गुरुवारी कैलास महाराज निश्चिते यांच्या मार्गदर्शनाखाली या कार्यक्रमाचे आम्ही आयोजन केलं. छत्रपती शिवाजी महाराजांचं मंदिर बनत आहे हे सुरुवातीपासूनच बऱ्याचशा लोकांना एक वेगळं वाटायचं की हे मंदिर बनवत आहेत, परंतु इथे शिवाजी महाराजांना दैवताचं रूप दिलं जाईल. परंतु आमच्या मनात पहिल्यापासूनच एक संकल्पना होती की आम्ही शिवाजी महाराजांना दैवत दैवत्व प्राप्त न करता आम्ही त्याच्या माध्यमातून इथे अनेक प्रकारचे उप कार्यक्रम उपाय म्हणजे इथे कोणतेही जे प्रशिक्षण शिबिर असतील, त्याचबरोबर जे समाजामध्ये आपल्याला गरजेचे आहे ते आम्ही या मंदिराच्या माध्यमातून आम्ही दरवर्षी काहीतरी नवीन देण्याचा प्रयत्न करत आहोत. आणि गेल्या चार वर्षापासून आम्ही इथे भव्य रक्तदान शिबिराचं आयोजन करतो. या रक्तदान शिबिरामध्ये शेकडो युवक शिवजयंतीच्या दिवशी भाग भाग घेऊन आणि रक्तदान करतात. त्याचबरोबर यावर्षी आम्ही वक्तृत्व स्पर्धेचं आयोजन केलं होतं. आत्ताच झालेल्या शिवजयंतीच्या दिवशी ह्या स्पर्धेला खूप चांगला असं प्रतिसाद देऊन या परिसरामध्ये, या तालुक्यामधून अनेक असे शिवभक्त जे शिवव्याख्याते आपल्याला घडवायचे आहेत पुढे जाऊन, तर अशा सर्व विद्यार्थ्यांनी जे आपले पालक आहेत त्यांनी आपल्या मुलांना इथे पाठवून खूप चांगल्या प्रकारे सहकार्य केले आणि त्याच्यातनं आम्ही सहा एक विजेते आम्ही घोषित केले आणि त्याच्यामध्ये त्या मुलांनासुद्धा एक प्रोत्साहन मिळण्यासाठी, त्यांनासुद्धा एक पुढे जाण्यासाठी एक चांगलं असं हे आम्ही व्यासपीठ तयार करून दिलं. त्याचबरोबर आता सुट्टीच्या काळामध्ये मो आपली लहान मुलं असतात ती मोबाईलवर व्यस्त असतात. या लहान वयामध्ये त्यांना चांगल्या प्रकारचे शिक्षण दिले पाहिजे. यासाठी आम्ही पुण्यावरून आमचे नितीन शेलार सर तसेच पूजा शेलार मॅडम यांनी तेवढ्या लांब कोल्हापूरवरून मला वाटतं ते आलेले आहेत आणि आज या त्यांच्या माध्यमातून या शिवकालीन प्रशिक्षणाचे शिबिराचं काम चालू आहे. गेल्या तीन दिवसापासून हे शिबिर अतिशय चांगल्या प्रकारे पार पडत आहे. यामध्ये पहिल्याच दिवशी मला वाटते सत्तर ते ऐंशी मुलं होती, दुसऱ्या दिवशी जवळपास ऐंशी ते नव्वद मुलं होती, आज पण जवळपास ऐंशी ते नव्वद मुलं आहेत. हे सगळं मुलं अतिशय उत्साहाने आणि खूप चांगल्या प्रकारे याच्यामध्ये भाग घेतात आणि त्यांनासुद्धा खूप आनंद मिळत आहे. आज आपल्या ब ह्या कलियुगामध्ये स्वतःच्या संरक्षणासाठी आज जे खरं खरं गरजेची गोष्टी आहेत, स्वतःला आपल्या सेल्फ डिफेन्स म्हणून स्व स्वतःचं रक्षण करण्यासाठी आज मुली असतील, आज कॉलेजमध्ये जातात किंवा इतर वेळेस ते कधी बाहेर असल्यास त्यांना भीती नको वाटायला, त्यांच्या मनातल्या जे भीती असते ते घालवण्याचं काम आज नितीन जोशी नितीन शेलार सरांच्या माध्यमातून होत आहे. खूप चांगल्या प्रकारे ते प्रशिक्षण देत आहेत. इथे मी आता मी जवळपास एक ते दीड ते दोन तासापासून बघत आहे, ते नुसते शिक्षण प्रशिक्षण नाही देत, त्याचबरोबर ते जे लहान मुलांमध्ये जे चांगले विचार कशा प्रकारे रुजले पाहिजेत त्यासाठी आईवडिलांचे तुम्ही दर्शन घेऊन आलात की नाही आलात, अशा प्रकारचे त्यांना प्रश्न विचारणे, त्याचबरोबर मुलांमध्ये काय शिकवलं पाहिजे, आपल्या हिंदू धर्माबद्दल काय माहिती दिली पाहिजे, सगळ्या गोष्टी त्यांनी आज खूप चांगल्या प्रकारे शिकवत आहेत. अतिशय चांगल्या प्रकारे शिबिराचं तीन दिवसापासून चालू आहे. येणाऱ्या दोन दिवसामध्ये अजूनसुद्धा मला वाटतं नितीन शेलार सर खूप चांगल्या प्रकारे मार्गदर्शन करतात. यापुढे सुद्धा आमचे खूप काही नवीन करण्याचे ते आम्ही मनात विचार केलेला आहे शिवक्रांतीच्या माध्यमातून. आपण बघत असाल बाजूलाच आपण इथे खूप असं चांगल्या प्रकारचं निवासी स्कूल बनवणार आहोत आणि त्याच्या माध्यमातून इथे लहानपणापासूनच आपण शिवविचार त्या लहान मुलांच्या मनामध्ये रुजवण्याचे काम करणार आहोत. तर येत्या काळामध्ये आपण अजूनसुद्धा खूप चांगल्या प्रकारच्या इथे जे काय असतील कळा किंवा शिबिर असतील ते आम्ही आयोजित करणार आहोत आणि येत्या काळामध्ये शिवमंदिर हे खूप चांगल्या प्रकारे आम्ही खूप उंचीवर नेण्याचं काम करणार आहोत. धन्यवाद. जय शिवराय.
जय शिवराय.
पुण्यश्लोक छत्रपती श्री शिवाजी महाराज की जय. धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज की जय. हर हर महादेव, हर हर महादेव, हर हर महादेव.
महाराज गणपती गजाश्वपती भूपती प्रजापती सुवर्णरत्न श्रीपती अष्टवदान जागृत अष्टप्रधान वेष्टित न्यायालंकार मंडित शस्त्रास्त्र शास्त्र पारंगत राजनीती धुरंधर पौर प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर महाराज राजाधिराज श्रीमंत श्रीमंत श्री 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 छत्रपती श्री शिवाजी महाराज की जय.
जय.